नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, pm kisan सन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता आज संध्याकाळी 5 वाजता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित करायला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे अपडेट पाहिलेलं आहे. मात्र pm kisan सन्मान निधी योजनेसोबतच महाराष्ट्र शासनाच्या नव्या योजनेचा म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सुद्धा चौथा हप्ता येणार आहे का, अशा पद्धतीची विचारणा भरपूर शेतकऱ्याच्या माध्यमातून केली जात आहे. कमेंटच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की आज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता येणार आहे का? तर मित्रांनो, याच्या संदर्भातली सविस्तर माहिती घेऊन आलेलो आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता आज वितरित केला जाणार आहे का किंवा कधी वितरित केला जाणार आहे याच्या संदर्भातली सविस्तर माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, pm kisan सन्मान निधी योजनेच्याच धर्तीवर राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यात नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, यापूर्वीचे 3 हप्ते जे वितरित केलेले आहेत ते pm kisan सन्मान निधी योजनेच्या हप्त्यासोबतच वितरित केलेले आहेत. दिनांक 28 फेब्रुवारी 2024 रोजी pm kisan सन्मान निधी योजनेचा 16वा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता एकाच दिवशी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित करण्यात आलेला होता. त्यामुळे शेतकरी मित्रांना आशा लागलेली आहे, आज pm kisan सन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता वितरित केला जाणार आहे. त्याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता सुद्धा वितरित केला जाईल. आपल्या खात्यावरती एकूण मिळून दोन्ही योजनांचे 4000 रुपये येतील. तर मित्रांनो, याच्या संदर्भातला आतापर्यंत कुठल्याही प्रकारचं अपडेट आलेलं नाही. ज्यावेळेस नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित करायचा असतो त्याच्या बऱ्याच दिवस अगोदर एक GR निर्गमित केला जातो. त्या GRच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्यासाठी निधी वितरित करण्यास मंजुरी दिलेली असते. मित्रांनो, अशा पद्धतीचं कुठलंही अपडेट अद्यापही आलेलं नाही. त्यामुळे 100% आज pm kisan सन्मान निधी योजनेच्या हप्त्यासोबत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता वितरित केला जाणार नाही. आता मित्रांनो, हा हप्ता नक्की कधी वितरित केला जाईल याच्या संदर्भातली थोडक्यात माहिती पहा. मित्रांनो, आता येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पुढील हप्ता वितरित करण्यासाठी जो लागणारा निधी आहे त्या निधीसाठी प्रस्ताव टाकला जाईल. मित्रांनो, पावसाळी अधिवेशनामध्ये त्या प्रस्तावास मंजुरी दिली जाईल आणि तिथून पुढे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता तुमच्या खात्यावरती वितरित केला जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारची pm kisan सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या संदर्भातली महत्त्वाची अपडेट होती. जर मी दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.